ऐक ना, घरी विचार, Editor आहे चालेल का?
मखमली मखमली रेशमाचा दुवा.
ओके, तर मित्र आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून आपण थोडं जबरदस्त केलं आहे. हा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ एडिट करण्यासाठी CapCut Pro application गरज लागणार आहे. ओके, एडिट करण्यासाठी हे कुठून मिळेल मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. ओके, तर आणि कुठलेही सुपर VPN आहे ते डाउनलोड करून ठेवा प्ले स्टोअर. जस्ट मित्रांनो CapCut Pro application open करून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल लाईक सबस्क्राईब करा, कारण का या चॅनलवरती मित्रांनो ट्रेंडिंग टॉपिकचे रील्स येतात. ओके, तर काय करायचं तुम्हाला मित्रांनो, इथं न्यू प्रेसेसवरती क्लिक करायचं आहे. ओके, केल्यानंतर बघू शकता तुम्हाला व्हिडिओ दिला असेल. ओके, आणि तुमच्या Editor मित्राला टॅग करा व्हिडिओ. ओके, तर मी एक व्हिडिओ दिला असेल ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आणि Editor प्लेलिस्ट बघितल्यानंतर पटकन जावा, त्यात सारे खूप सारे एडिटरचे आपले व्हिडिओ आहेत, तुम्हाला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दिला असेल, या सॉन्ग करायचं आहे आपल्याला. ओके, तर इथे मी सॉन्ग एक्सपोर्ट सॉन्ग करून घेतो. ओके, तर जसं जसं तुम्हाला बीट सांगेन मित्रांनो तसं तुम्ही बीट द्यायचे व्हिडिओ बघून. ओके, तर काय करायचं तुम्हाला अशा प्रकारे सर्वात आधी आपण इथं थोडं झूम करूया. इथं आपण बरोबर 1 सेकंदावरती तुम्हाला इथं बीट द्यायची आहे. ओके, तुम्हाला इथं दिसून जाईल. ओके, मी व्हिडिओ दिला असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, तर दिल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, आता तुम्हाला यायचं आहे बरोबर इथं, बरोबर इथं 2 सेकंदावर सर्कल इथे पॉईंट एक भेटेल बघू शकता, त्या पॉईंटपाशी येऊन तुम्हाला इथे बीट द्यायची आहे. ओके, तर पॉईंटपाशी येऊन मी बीट दिलेला आहे. ओके, पॉईंटपाशी दिल्यानंतर ओके टच करा. परत थोडं पुढे यायचं मित्रांनो. ओके, तर बरोबर यायचं 3 ते 4 3 सेकंदावर यायचं आहे, इथे ॲड बीट करून घ्यायचं आहे आणि पुढे यायचं आहे तुम्हाला. पुढं बघू शकता एक 4 सेकंदावरती तुम्ही बीट द्यायचे, परत थोडं पुढे यायचं इथं, इथं बघू शकता बरोबर इथं 6 सेकंदावर दिल्यानंतर, इथं 6 सेकंदावरती दिल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर 8 सेकंदावर द्यायचे. परत नाही यायचं तुम्हाला इथं बरोबर एक 9 सेकंदावर द्यायचे. 9 सेकंदावर दिल्यानंतर परत तुम्हाला इथं 10 सेकंदावरती 11 सेकंदावर द्यायचे. ओके, दिल्यानंतर अशा परत तुमचे दिसून जाईल. आता काय करायचं, तुमचं इथं फोटो ॲड करून घ्यायचा आहे स्वतःचे. ओके, या व्हिडिओवरती क्लिक करून रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिप्लेसवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं तुम्हाला अशा परत दिसून जाईल. आता मी माझ्या स्वतःचे फोटो इथे ॲड करून घेतो. ओके, तर मी इथं माझा फोटो ॲड करून घेतो. सर्वात आधी इथं झूम करतो. ओके, झूम केल्यानंतर इतका आता काय करायचं तुम्हाला, आता मित्रांनो तुम्हाला PNG add करून घ्यायची, त्या ॲडवरती क्लिक करून घ्यायचं. तुम्हाला जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी PNG दिले असतील ती PNG तुम्ही ॲड करून घ्यायचं. पहिल्यांदा आयकन आहे PNG आहे ते आपण ॲड करून घेऊया. ओके, PNG इथं आपण इथं सेट करून घेऊया आणि एका बीटमध्ये ठेवूया. इथं कट करूया, परत पुढे थोडं झूम करूया. ओके, थोडं झूम केल्यानंतर पुढे येऊया. पुढे आल्यानंतर बघू शकता कुठले PNG घरी विचार. ओके, तर हा PNG add करून घ्यायचं आहे. ओके, तर मी ते सेट करून घेतो. सेट केल्यानंतर इथं तुम्हाला इथं बरोबर ओके टच करतो. ओके, ओके टच केल्यानंतर परत ना आपला दुसरा PNG आहे, बघू शकता Editor हा आहे. ओके, Editor आहे. ओके, Editor आहे तिथं आपण ते Editor सेट करून घेऊया तुमच्या हिशोबानं. इथं एवढंच ठेवायचं आहे. चालेल का? आता आपण चालेल का PNG add करून घ्यायचं आहे. ओके, चालेल का PNG इथं ॲड करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर इथं सेट करून घ्यायचं आहे. परत तसंच पुढं यायचं आहे थोडं. परत मी तुम्हाला हा PNG दिलेला आहे आपला एडिटरचा. ओके, जबरदस्त झाला आहे का सांगा. इथं वरती घ्या, वरती घेतल्यानंतर बघू शकता इथे ॲड करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर आता काय करायचं आहे तुम्हाला, आपला फोटो जेवढं फोटो आहे बघू शकता जे बीटनुसार आपण कट करत जायचं आहे. ओके, तर आपण आत्ता पिवळे बेट दिलेलं आहे तिथं कट करून घ्यायचं आहे. पटापटा ते मित्रांनो मी लास्टपर्यंत कट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर मित्रांनो हे क्लोज करून टाकायचं आहे आणि तुमचं इंटरनेट आहे चालू करून घ्यायचं आहे. चालू करून घेतल्यानंतर ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला VPN connect करून घ्यायचा आहे. मी सिंगापूरसोबत हा VPN आहे कनेक्ट करून घेतलेला आहे. ओके, तर तुम्ही देखील VPN आहे तर मित्रांनो कनेक्ट करून घ्या. ओके, कनेक्ट करून घ्यायचं आहे आणि कनेक्ट करता येत असेल तर आपल्याला कमेंट करा, त्याच्यावरती आपण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवूया. ओके, कारण का बनवायला लागणार आहे. ओके, तर काय करायचं तुम्हाला स्किपवरती क्लिक करायचं टाईमलाईन घेतल्यानंतर. ओके, आता ई टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे इथं. ओके, तर मित्रांनो मी इफेक्टचा माझ्या प्रोजेक्ट आहे ओपन करून घेतलेला आहे. ओके, तर ओपन केल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथं आता, तर ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं असं इफेक्ट लावायचे. त्याआधी आपण ॲनिमेशन बघूया. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, ह्याला फोटो ना ॲनिमेशन नाही, एका फोटोला एक फोटो सोडा. ओके, परत नाही तर दुसऱ्यावरती कॉम्बोवरती क्लिक करायचं. जे जे मित्र मी तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवेन ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. आता हा इफेक्ट तुम्हाला स्क्रीनवरती दाखवले, तुम्ही ॲड करून घ्या. ओके, टच करा. पण पुढच्या फोटोवरती यायचं आहे. पुढच्या वरती आल्यानंतर फोटोवरती तुम्हाला कॉम्बोवरती गेल्यानंतर तुम्हाला 3D card 3 हा तुम्हाला इफेक्ट भेटून जाईल, तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याला जे जे इफेक्टचे नाव येते ते आपण दाखवणार आहे. आता इथं पुढे यायचं हा फोटो आपण बघूया. तर हा मोठा फोटो, ओके, त्यावरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करून घेऊया आणि तुम्हाला हा एक इफेक्ट भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा आहे. मग पुढचा यायचा आहे, पुढचा आल्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचा आहे, हा तुम्हाला भेटून जाईल, बघू शकता. आणि तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. परत नाही तर पुढच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॉम्बोवरती क्लिक करून डिस्टॉर्ट वर्टिकल हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर आता पुढच्या फोटोवरती क्लिक करून तुम्हाला हा तुम्हाला इफेक्ट दाखवलेला अर्थ नाही. ओके, तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं, कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. ओके, तर तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर ओके टच करा. आता व्हिडिओ इफेक्ट बघायचं, त्या लाईक सबस्क्राईब कमेंट करा. ओके, तर पहिल्या इफेक्टवरती क्लिक करून बॉडी इफेक्ट्स आहे, रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करा. ओके, स्टोकमध्ये तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ओके, बाहेरचा थोडा आवाज ते समजून घ्या, कारण का घरी व्हिडिओ रेकॉर्ड करताय, तुम्हाला माहीत असलं घरी असताना दंगा होतोच. ओके, तर काय करायचं, तुम्हाला हा 2 नंबरचा फोटोला इफेक्ट दाखवायचा आहे. गडबडीत मित्रांनो मी व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आहे, कारण का मला बाहेर जायचं आहे. थोडं पुढे यायचं आहे तुम्हाला इथं, ते तसं तुम्हाला कलर इथं कलर आणि लाईटचा एक भेटून जाईल. ओके, इथे कलर तुम्ही इथे चेंजेस करू शकता. ओके, तर ठेवल्यानंतर परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून इथे तुम्हाला यायचं आहे. ग्लुइंग लाईनवरती तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, ॲड करून घ्यायचा आहे. ओके, झाला तर इफेक्ट एकच राहिलेला आहे. तर इथं बटरफ्लाय, हा बटरफ्लाय तुम्हाला खूप सारे मित्रांनो बटरफ्लाय मिळतील, तुम्ही हा बटरफ्लाय ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तुम्ही इथं बटरफ्लाय तिथं थोडं लोडिंग घेत आहे. ओके ओके, बटरफ्लाय तुम्हाला हा बटरफ्लाय मिळून जाईल, ते ॲड करून घ्यायचं आहे एका फोटोला. आता इफेक्ट मित्रांनो इथं झालेला आहे. इथे एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करायला सुरुवात करायची.